पाऊस पडायला सुरुवात झाली की सर्वांना आठवतात ती म्हणजे भजी आणि चहा. तर आज आपण सोडा तांदळाचे पीठ न वापरता एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार अशी गाड्यावर मिळतात तशीच कांदा भजी बनवणार आहोत. आणि भजी पाहू शकता अजिबात तेलकट झाली नाहीत आणि जाळीदार झालेली आहेत. तर आज मी एक सिक्रेट ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, ती वापरून एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार भजी बनवणार आहे आणि सोड्याचा वापर करणार नाही. सोड्याऐवजी ही ट्रिक नक्की वापरून पहा, तुमचीसुद्धा भजी एकदम छान होणारच. तर इथे बाउलमध्ये 1 कप बेसन पीठ घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे छान एका डायरेक्शनमध्ये हे पीठ आपल्याला फ्लफी होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. पिठाचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे 5 मिनिटे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता पिठाचा थोडासा लाईट कलर झाला आहे आणि जोपर्यंत पिठावरती बबल्स येत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे पीठ असंच फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे भजी एकदम लुसलुशीत आणि जाळीदार होतात आणि हीच ती ट्रिक आहे ज्यामुळे सोडा अजिबात वापरायची गरज नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता पिठावरती थोडेसे बबल्स आले आहेत. तर इथपर्यंत आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे आणि कलरसुद्धा लाईट झाला आहे पिठाचा. तर 10 मिनिटे पीठ साईडला ठेवले होते. नंतर याच्यात 1 चमचाभर ओवा क्रश करून घातला आहे, त्यामुळे फ्लेवर भजीला छान येतो. नंतर इथे 2-3 हिरवी मिरची मी कट करून घातली आहे. नंतर आपल्याला आवडीनुसार थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तर मी मिरची असल्यामुळे अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे. मी भजी बनवताना कधीच हळद घालत नाही, कारण नंतर भजी काळपट दिसतात. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि इथे कट केलेला एक मोठा कांदा घातला आहे. तर कांदा कसा घालायचा, पीठ जेवढं असेल तेवढाच कांदा घालायचा आहे. 1 कप बेसन पिठासाठी 1 कप भरून कांदा घातला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि सोड्याऐवजी इथे 2 चमचे कच्चं तेल घालायचं आहे. सोड्याचं काम हे तेल करतं आणि हलक्या हाताने एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही. तर असंच पीठ आपल्याला भजीसाठी <laughs> लागणार आहे. नंतर इथे गॅसवर तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालं आहे आणि भजी एकदम कमी गॅसवर तळायची नाहीत आणि जास्त गॅसवर मोठ्यावर सुद्धा तळायची नाही. कमी गॅस ठेवला तर भजी तेलकट होतात आणि मोठा गॅस ठेवला तर वरून डार्क कलर येतो परंतु आत कच्ची राहतात. तर मिडियम गॅसवर आपल्याला भजी तळायची आहेत.
तेल व्यवस्थित गरम झालं की भजी सोडून घेतली आहेत आणि बघू शकता भजी लगेच टम अशी फुलायला सुरुवात झाली आहे. तर अशाच पद्धतीने इथे भजी आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी काढून घेतली आहेत. तर राहिलेली सुद्धा भजी मी तळून घेते. तर व्हिडिओ सांगितलेल्या टिप्स तुम्ही सुद्धा फॉलो करा, तुमची सुद्धा भजी सोडा न वापरता एकदम गाड्यावर मिळतात तशीच होणार. एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही भजी एकदम जाळीदार झाली आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.